Jantecha adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कृतज्ञतेचा सुवर्णोत्सव, सेवाभाव, स्नेह व संस्कारांनी उजळलेला आदर्श शिक्षण मंडळाचा भावपूर्ण सोहळा. आदर्श शिक्षण मंडळाचे कर्तव्यदक्ष, दूरदृष्टी लाभलेले व सेवाभावी विश्वस्त आदरणीय श्री रमेश मर्दासाहेब यांच्या अमृत महोत्सवी जन्मदिनाचा तसेच सर्वांच्या जीवनात मातृदयी प्रेमाचा वर्षाव करणाऱ्या सौ शकुंतला जाधव वहिनी यांच्या 77व्या वाढदिवसाचा मंगल, भावनाप्रधान व संस्मरणीय सोहळा आदर्श विद्यामंदिर येथे अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. या पावनप्रसंगी संपूर्ण विद्यालय परिसर कृतज्ञता, आनंद व गौरव भावनेने भारून गेला होता आणि उपस्थित प्रत्येकाच्या चेहऱ्यावर समाधानाची झळाळी स्पष्टपणे जाणवत होती. कार्यक्रमाच्या प्रारंभी MCCच्या शिस्तबद्ध विद्यार्थ्यांनी दिलेली मानवंदना, आकर्षक रांगोळी, पुष्पवृष्टी व झांजांच्या मंगल निनादात सत्कार मूर्तींचे आगमन झाले. त्याक्षणी वातावरणात आदर, भक्ती व आनंद यांचा त्रिवेणी संगम अनुभवास आला. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन मान्यवरांच्या शुभ हस्ते पार पडताच दीपाच्या उजेडासह संपूर्ण कार्यक्रमाला आध्यात्मिक उंची लाभली. प्रास्ताविक व स्वागतपर भाषणात आदर्श विद्यामंदिरच्या कर्तव्यदक्ष मुख्याध्यापिका सौ गीता खोचरे मॅडम यांनी उपस्थित सर्व मान्यवर, पाहुणे व परिवारजनांचे मनःपूर्वक स्वागत केले. आपल्या ओघवत्या व भावपूर्ण शब्दात त्यांनी श्री रमेश मर्दासाहेब व सौ शकुंतला जाधव वहिनी यांच्या सामाजिक, शैक्षणिक व कौटुंबिक जीवनातील प्रदीर्घ योगदानाचा गौरवपूर्ण आढावा घेतला. शाळेप्रती असलेली त्यांची आत्मीय ओढ, नव उपक्रमांना दिलेले पाठबळ, विद्यार्थी, शिक्षक, पालक व प्रशासन यांच्यातील समन्वय साधण्याची त्यांची भूमिका यांचा त्यांनी विशेष उल्लेख केला. यानंतर दोन्ही सत्कार मूर्तींचा पारंपरिक पद्धतीने मानाचा फेटा, औक्षण व सन्मान करण्यात आला. केक भरवण्याचा प्रसंग हा संपूर्ण कार्यक्रमातील अत्यंत भावनिक क्षण ठरला. श्री रमेश मर्दासाहेब यांना केक भरवताना सौ विजया वहिनींच्या डोळ्यात दाटलेली भावना त्यांच्या संघर्षमय, सेवाभावी व यशस्वी जीवन प्रवासाचा मौन गौरव करत होती. तर सौ शकुंतला जाधव वहिनी यांना केक भरवताना सदाशिवराव जाधव बाबांच्या चेहऱ्यावर उमटलेला आनंद, समाधान व अभिमान उपस्थितांच्या मनाला चटका लावून गेला. त्या काही क्षणात आयुष्यभराच्या साथ संगतीचे आणि नात्यांच्या उबदारतेचे मूक दर्शन घडले. संस्थेचे उपाध्यक्ष श्री संजय होगाडे साहेब यांनी आपल्या मनोगतात श्री रमेश मर्दासाहेब यांनी मोठ्या भावाप्रमाणे दिलेल्या मार्गदर्शनाचा उल्लेख करत त्यांच्या सामाजिक, सांस्कृतिक व शैक्षणिक क्षेत्रातील योगदानाचा सविस्तर आढावा घेतला. मनोरंजन मंडळ, आपटे वाचन मंदिर, रोटरी क्लब तसेच विविध संघटनांतील त्यांच्या कार्याचा त्यांनी गौरव केला. सौ शकुंतला जाधव वहिनी यांनी मोठ्या बहिणीसारखे दिलेले प्रेम व मार्गदर्शनाबद्दलही त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली.
संस्थेचे विश्वस्त श्री गोवर्धन बोहरा साहेब यांनी मर्दा व बोहरा परिवारातील 3-4 पिढ्यांपासून असलेले ऋणानुबंध उलगडून सांगत श्री रमेश मर्दा साहेबांच्या व्यक्तिमत्वातील विविध पैलूंवर प्रकाश टाकला. इचलकरंजी परिसरातील मारवाडी समाजातील पहिले सिव्हिल इंजिनियर म्हणून त्यांनी मिळवलेला मान, समाजातील त्यांचे स्थान व आपुलकी त्यांनी भावनिक शब्दात व्यक्त केली. याप्रसंगी श्री रमेश मर्दा साहेबांच्या सूनबाई सौ रितू मर्दा यांनी ते माझे सासरे नसून वडीलच आहेत, मी सासरी नसून माहेरीच आहे अशा शब्दात आपल्या भावना व्यक्त केल्या. त्याचप्रमाणे सौ शकुंतला जाधव वहिनी यांचे जावई ॲडव्होकेट दत्ताजीराव कंदले साहेब यांनी त्या आपल्याला सासूबाई नसून स्वतःचा मुलगाच मानतात असे सांगत त्यांनी दिलेले प्रेम, माया व संस्कारांविषयी कृतज्ञता व्यक्त केली. यानंतर दोन्ही सत्कार मूर्तींच्या प्रेरणादायी जीवनकार्याचा सविस्तर आढावा घेणारे मानपत्र उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. त्या मानपत्राचे अत्यंत भावस्पर्शी व परिणामकारक वाचन संस्थेच्या कार्यवाही सौ मीनाक्षी तंगडी दिदी यांनी केले. त्यांच्या शब्दांनी संपूर्ण सभागृह स्तब्ध झाले आणि अनेकांच्या डोळ्यात अश्रू तरळले. अध्यक्षीय भाषणात आदर्श शिक्षण मंडळाच्या विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष श्री DM Biradar साहेब यांनी श्री रमेश मर्दा साहेब यांच्याशी असलेल्या 55 वर्षांच्या अतूट मैत्रीचा उल्लेख करत त्यांच्या बांधकाम क्षेत्रातील विश्वासार्ह कार्याचा गौरव केला. इचलकरंजीतील पहिल्या अपार्टमेंटपासून ते 800हून अधिक घरांच्या निर्मितीपर्यंतचा त्यांचा प्रवास, पारिजात, निशिगंध, मधुबन, सावली, आवाडे मर्दा अपार्टमेंटसारखे प्रकल्प तसेच महाराष्ट्राबरोबर कर्नाटक व उत्तर प्रदेशात उमटवलेली त्यांची छाप यांचा त्यांनी सविस्तर उल्लेख केला. सौ शकुंतला जाधव वहिनी यांनी शाळा, शिक्षक व विद्यार्थ्यांना दिलेले सातत्यपूर्ण मार्गदर्शनाबद्दलही त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली. कार्यक्रमाचे सुबक व भारदस्त सूत्रसंचालन श्री नागेश चिलाल यांनी केले, तर आभार प्रदर्शन बालवाडी विभाग प्रमुख सौ सुनीता आलुगडे मॅडम यांनी केले. सत्काराला उत्तर देताना श्री रमेश मर्दा साहेब यांनी हा सन्मान अधिक कार्य करण्याची प्रेरणा देणारा असल्याची भावना व्यक्त केली. तर सौ शकुंतला जाधव वहिनी यांनी शाळा व समाजासाठी शेवटपर्यंत कार्यरत राहण्याची ग्वाही दिली. या सोहळ्यास आदर्श शिक्षण मंडळाचे संचालक श्री समीर गोवंडे सर, हिराताई लोकरे वहिनी, श्री हरीश मर्दा साहेब, श्री मनोहर जाधव साहेब, सौ मीनल कंदले दिदी, सौ शिल्पा लोया, सौ बुर्जी वहिनी, सौ शिंदे वहिनी तसेच सर्व संचालक मंडळ सदस्य, आदर्श विद्या मंदिर, रामभाऊ जगताप हायस्कूल, सौ हिराताई लोकरे बाल मंदिर मधील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर आणि सत्कार मूर्तींचे नातेलग मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कृतज्ञतेचा, स्नेहाचा व संस्कारांचा सोहळा उपस्थित प्रत्येकाच्या मनात अमिट ठसा उमटवून गेला आणि आदर्श शिक्षण मंडळाच्या इतिहासात हा सुवर्ण क्षण म्हणून सदैव स्मरणात राहील.
आणि त्यांच्या
न्यूज चॅनल नेटवर्कसह.
एक प्रकारे छायेत म्हणू आम्ही त्यावेळी जी शाळेत मंडळी होतो, म्हणजे आमचा जो मित्रपरिवार आहे किंवा मनोरंजन मंडळ म्हणून जे इचलकरंजीत काम करणारी संस्था आहे, ते आम्ही जे होतो ते सर्व त्या सर्वांच्या बरोबर आम्ही असायचो. इथं समीर गोवंडे आहेत, त्यांचे वडील अशोक गोवंडे ते त्यात असायचे आणि ही सर्व मंडळी त्यावेळी आपल्या.
आहे. तर मला अत्यंत आनंद असा यासाठी होतोय की या मर्दा फॅमिलीशी आमचा जो संबंध आहे गेल्या 3 पिढ्यापासून आहे. माझे वडील आणि मर्दासाहेबांचे वडील प्रेमराज मर्दा हे अत्यंत अगदी सलोख्याचे आणि अगदी जीवाभावाचे मित्र होते. आणि वरपक्षी मी असं म्हणेन की माझ्या वडिलांना इथं स्थिर करण्यामध्ये मर्दासाहेबांच्या वडिलांचा हात होता. त्यांनी त्यांचा हात धरला. ते म्हटले तू माझे वडील गाव सोडून चालले होते, म्हणजे जिथून ते आले होते तिथं परत चालले होते. तर ते म्हटले तू इथं थांब, इथं आता नवीन हँडलूमचं काम चालू होतंय, आपण त्यामध्ये पडू, तुला मी शिकवतो. माझ्या वडिलांना त्यांनी हा व्यवसाय शिकवला. त्यातून आमची त्यांच्या घराचे आमचे पारिवारिक संबंध सुरू झाले आणि ते वाढत गेले. आणि
जन्मदिनाचा सोहळा प्रेमाने साजला. आपुलकीच्या स्पर्शाने मन माझं भरून आलं. आता माझं मन भरून आलं, कोण करणार होतं? आता शाळाच केलेली आहे, त्यामुळे मला इतकं करेल असं वाटलं नव्हतं कोण, परंतु माझ्या शाळेने माझ्या ह्याच्याने केलेलं आहे. सोबत तुमची मिळाली हे जीवनात धन, सतत राहो साथ अशी हीच मनाची प्रार्थना आणि वंदना. आभार संदेश प्रिय सर्वांना. माझा 77चा वाढदिवस इतक्या प्रेमाने, उत्साहाने आणि सुस्मिताने वातावरण साजरा करून दिल्याबद्दल मनापूर्वक आभार. आपल्या उपस्थितीने, शुभेच्छा, प्रेमळ शब्दांनी आणि आनंदी हसऱ्या चेहऱ्याने हा दिवस खरोखरच अविस्मरणीय बनला आहे. आपल्या सगळ्या प्रेमामुळे आजचा दिवस माझ्या आयुष्यातील एक आठवणीचे दिवस आहे आणि ते काय मी विसरणार पण नाही आणि जिथं असेल तर आपलं आठवण राहणार. मला या शाळेत आहे की नाही, मला सत्कार केला. आपण दाखवलेला जिव्हाळा, आदर आणि आत्मीयता ही माझ्यासाठी अनमोल भेट आहे. आपल्या प्रेमा प्रत्येकाचे मनपूर्वक आभार. आपल्या शुभेच्छा साथीने पुढील आयुष्य अधिक सुंदर हो आणि आनंदी हो हीच मनापासून.
आज या माझ्या सासूबाई सौ शकुंतला जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त जो सत्कार समारंभ आयोजित केला आहे आणि या कार्यक्रमास मला दोन शब्द बोलण्याची संधी दिलेली आहे आणि ती 4 मिनिटं आणि माझ्या सासूबाईंचं नावसुद्धा 4 अक्षरात आहे, त्यामुळं 4 मिनिटं दिले असतील असं मला वाटतंय. त्याबद्दल मी आयोजकांचा खूप खूप आभारी आहे. सत्कार मूर्ती या माझ्या सासूबाई जरी असल्या तरी मी त्यांना आई म्हणून मानतो.
माझ्या अर्धांगिनीच्या मातोश्री आणि मी ही त्यांना नेहमी आई म्हणूनच बोलवतो. माझ्या सासूबाई खूप दिलदार मनाच्या आहेत. मी खूपच नशीबवान आहे, कारण त्यांचं जे शिकवणं जे आहे त्या शिकवण्यातून मी इतका मोठा झालो आणि मी चांगला संस्कार माझ्या अर्धांगिनीबरोबर करू शकलो.
आणि त्यामुळं हे परमेश्वरानं असं हात बांधायची शिक्षा दिली मला 1.5 महिना, आणि त्यामुळे थोडासा शांतपणा माझ्यात येईल असं परमेश्वराला वाटलं असावं. हा असं जो नरक असतो तसंच मी बाईंना कितीतरी वेळा त्यांनी सांगूनही नाही म्हणत होतो, असला काही कार्यक्रम करायचा नाही, पण त्यांनी करायचं ठरवलंच. कपाटे सरांनी त्यांना बरीला हे करून ते करायचं म्हणून पक्क केल्यानंतर मग म्हटलं ठीक आहे करा, पण जे काय कराल ते थोडक्यात करा. हे थोडक्यात म्हणजे काय याचं उत्तर आता तुम्हाला मिळायला लागलं आहे, होय की नाही? हा दुसरा पार्ट. पण हे खरं आहे की स्वर्ग आणि नरक हे इथंच असतं. आणि म्हणूनच सुदैवाने मी म्हणतो की मला इतका मित्रपरिवार लाभलेला आहे, इतका, त्यात सकाळपासून किमान 200-250 मला मेसेजेस आलेत, कमीत कमी 30-40 फोन आलेत आणि कमीत कमी 10 जण माझ्याकडे भेटायला आले. आणि आत्ताही कदाचित घराला लॉक असलं तरी काही लोक तिकडे डायरेक्ट गेलेले असतील, ही शक्यता आहे. हे प्रेम मिळवणं हे खूप अवघड असतं. आणि
प्रत्येक सुनेच्या आयुष्यात सासूचे स्थान जेवढे अनमोल असते तेवढे सासऱ्यांचे स्थानही महत्त्वाचे असते. मी जेव्हा लग्न होऊन या घरात आले तेव्हा माझ्या मनात एक धाकधूक होती की सासरे कसे असतील, सासू कशी असतील, कुटुंबातील व्यक्ती कशा असतील. खरं पण आज मी अभिमानाने सांगू शकते की माझे सासू सासरे माझे आई वडीलच आहेत. पापा तर नेहमी एका पर्वताप्रमाणे माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभे असतात. ते नेहमी आम्हाला योग्य मार्गदर्शन करतात. आज जर मी इथे उभी आहे तर फक्त पापा आणि मम्मीमुळेच, कारण पप्पांनी जेवढं मला मदत किंवा जेवढं मला पुढं जाण्यासाठी सहकार्य केलेलं आहे तेवढं मम्मींनी पाठीमागून घर सांभाळण्यासाठी सहकार्य केलेलं आहे. पापा माझ्यासाठी केवळ एक वडील नसून एक शिक्षक आणि एक मार्गदर्शक आहे. माझ्या हातून कधी काही चूक झाली तरी ते शांतपणे न रागवता माझ्या पाठीशी उभे राहतात. त्यांच्या बोलण्यातूनच आम्हाला कळते की त्यांना आमची किती काळजी आहे. त्यांचे एक खास सांगायचे झाले तर ते कधीही कोणाला आर्थिकरित्या किंवा अन्य दुसऱ्या प्रकारे मदत करत असतील तर ते कधी स्वतःहून म्हणत नाही की मी असे केले. ते नेहमी म्हणतात की एका हाताहून केलेले काम दुसऱ्या हाताला कळाले नाही पाहिजे.
कार्यक्रमासाठी आपले प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले आदरणीय आपल्या संस्थेचे माजी अध्यक्ष आधारस्तंभ आदरणीय DM Biradar साहेब, ज्यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम होतोय ते आपल्या संस्थेचे उपाध्यक्ष आदरणीय संजय होगाडे सर, आपल्या कार्यवाह सौ.
शकुंतला सदाशिव जाधव यांना 77व्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. जीवनाच्या प्रदीर्घ वाटचालीत काही व्यक्तिमत्व अशी असतात की ज्यांचे अस्तित्वच इतरांच्या जीवनात प्रकाश, प्रेरणा, आत्मविश्वास आणि संवेदनशीलतेचा दीप प्रज्वलित करते. सौ शकुंतला वहिनींचा जीवन प्रवास हा अशा तेजस्वी व्यक्तिमत्वाचा दैदिप्यमान इतिहासच आहे. लहान वयात आई वडिलांचं छत्र हरवल्यानंतरही आत्याच्या मायेच्या खुशीत वाढलेल्या त्यांच्या मनात कधीही न खचणारी जिद्द, सौजन्य, धैर्य आणि आत्मविश्वासाचं सामर्थ्य सदैव भक्कम राहिलं. साधेपणातही उच्च विचारांची शालीनता आणि संघर्षामध्येही हसतमुखाने पुढे जाण्याची त्यांची वृत्ती आजही प्रेरणादायी ठरते. इष्टचिंतन आदरणीय श्री रमेश प्रेमराज मर्दा साहेब. इचलकरंजी नगरीच्या जडणघडणीचा इतिहास लिहावयाचा म्हटलं तर त्या इतिहासाची काही व्यक्तिमत्व ही दीपस्तंभासारखी मार्गदर्शक ठरतात. उत्तुंग, तेजोमय आणि सर्वार्थानं अनुकरणीय अशाच तेजस्वी व्यक्तिमत्वापैकी एक म्हणजे इचलकरंजीच्या बांधकाम क्षेत्राला नवी दिशा, नवा आयाम देणारे आदरणीय श्री रमेश प्रेमराज मर्दा साहेब. नागरी विकासातील अग्रणी शिल्पी, विचारांना विशाल आणि कृतीनं विलक्षण. 13 डिसेंबर 1950 रोजी इचलकरंजीच्या पावन मातीमध्ये जन्मलेले मर्दा साहेब हे धार्मिक, सात्विक, दातृत्वशील वातावरण लाभलेल्या कुटुंबातील संस्कारवंत सुपुत्र. वडील सुप्रसिद्ध उद्योगपती श्री प्रेमराज मर्दा यांची दृष्टी आणि माता श्रीमती कमला यांचे सात्विक संस्कार या शुद्ध बीजापोटी उगवलेला फळा फुलांनी नटलेला वटवृक्ष म्हणजेच श्री रमेश मर्दा साहेब हे व्यक्तिमत्व.
लोकांनी बोलले, भरपूर कामं बोलले, पण मला एकच सांगायचं, गावातले जवळजवळ 800 लोकांना तो कुटुंबाला तो घर दिलेला आहे. आणि ज्यावेळी पहिला अपार्टमेंट आम्ही बांधलं पारिजातमध्ये, मी होतो, तो होतो, प्रताप होता, गोवंडे होते, सगळे होते, जाधव वहिनी होते, हे सगळ्यांचे म्हणून आपल्याला एक घर असावा, एक फ्लॅट असावा म्हणून बांधायला घेतलं. त्या काळामध्ये पारिजातचा खालचा जमिनीचा रेट होता 5 रुपये फूट त्या काळामध्ये, आणि तेही आमच्याकडे नव्हते. म्हणून आम्ही ते अपार्टमेंट बांधायचं ठरवलं आणि पहिला अपार्टमेंट जे झाला त्यानंतर रमेशला भरपूर असं अपार्टमेंट मिळाले. आणि तुम्हाला माहीत आहे की आता सांगितलं त्याप्रमाणे आवाडे जे ग्रुप आहे, आता जे घरं दिसतात तिथं प्रत्येक बिल्डिंगमध्ये त्याचा हात लागलेला आहे. त्यानंतर सावली बांधले, निशिगंध बांधले, मधुबन बांधले, अनेक घर बांधले. जवळजवळ आता मी सांगितलं तसं जवळजवळ 800 घर ह्या इचलकरंजीमध्ये त्यांनी बांधले.
आणि बरेच वेळी मला सुद्धा अभिमान वाटतंय की ज्यावेळी तिथं तो जातोय त्याच्या पाठीमागे मी गेल्यासारखा प्रकार असतोय. का म्हणजे रोटरीचा अध्यक्ष झाले, त्यानंतर मी रोटरीचा अध्यक्ष झालो. मूकबधीर शाळा बघायला लागला, मी मूकबधीर शाळा बघायला लागला. जवळजवळ 15 वर्ष ती शाळा बघत होते, मूकबधीर शाळा. ते मी सुद्धा त्याच्याबरोबर 15 वर्ष शाळा बघत होतो. त्यानंतर आदर्श आम्ही सुरू केला, आदर्शमध्ये त्यांच्याबरोबर मी होतो. आदर्शमध्ये त्यांनी 3 वर्ष काढले, त्यानंतर मी 12 वर्ष काढला इथं. असं प्रत्येक ठिकाणी मी आणि तो, जे तुम्हाला सांगितलं मैत्री म्हणजे कसं असतंय, त्यांनी सांगितलं आणि मी सांगतो की 55 वर्ष असंच मैत्री आम्ही केलेलं आहे. साधारण 2-3 दिवसात एक फोन तर आमचा नक्की होतोय.
Jantecha adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये जनतेच्या हक्काचा आवाज, सत्ता व्यवस्थेचे प्रश्न थेट तुमच्यापर्यंत. जाहिराती आणि बातमीसाठी आजच 7057879802 शी संपर्क साधावा.